समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गोरेगाव वांगी येथील गायरान गट नंबर एकशे त्र्याहत्तरमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम करणं याबाबत सर्वे झाला असून त्या कामास सर्व गोरेगाव वांगीतील ग्रामस्थांचा कडाडून विरोध पाहावयास मिळत आहे. गोरेगाव हे भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांचे गाव आहे. त्यांच्या गावातूनच मुख्यमंत्र्यांच्या नावानं सुरू असलेल्या योजनेस विरोध होत असल्यानं परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. गोरेगाव येथे गायरान जमीन व्यतिरिक्त इतर कोठेही ग्रामस्थांना जमीन नाही. त्या क्षेत्रात मागील चाळीस वर्षांपासून ग्रामपंचायत मार्फत वृक्षारोपण केलं असून त्यावेळी झाडे लावताना जलसंवर्धनाचा विचार करून मनरेगा योजनेतून पाच बंधारे बांधले गेले आहेत. सध्या तेथे झाडे मोठ्या प्रमाणात आहेत. पर्यावरणाचा समतोल ठेवण्यासाठी झाडांची कत्तल थांबवावी. पाणी भूसंवर्धनाचा साठा वृक्षतोड झाली तर नष्ट होऊ शकतो. एकीकडे प्रशासन झाडे लावा झाडे जगवा असे उपक्रम राबवत असताना मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा अट्टहास कशाला असा देखील सवाल गोरेगाव वांगी येथील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. गट नंबर एकशे त्र्याहत्तर मधील वृक्षतोड न करता दुसरीकडे जागेचा पर्याय शोधावा. या पशुधनाचे अतोनात नुकसान होणार आहे. त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तसेच या क्षेत्रात ग्रामस्थांची आस्था असलेले तीन मंदिर आहेत आणि नागरिकांना गायरानमधून जाण्या येण्यासाठी तीन रस्ते सुद्धा आहेत. तरी सदर प्रकल्प हा तात्काळ करावा अशी मागणी उपोषणकर्ते चंद्रकांत सावंत, वसंत कदम, उत्तम कदम, भगवत कदम, संतोष कदम यांनी आपली भूमिका मांडली आहे. यावेळी पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते विक्रमबाबा कदम तसेच प्रशासकीय अधिकारी प्रमोद रागीट, कार्यकारी अभियंता बारामती भीमराव मस्के वडूज, सुनील कोळीलकर अतिरिक्त कार्यकारी सातारा, अजय बोधे उपकार्यकारी अभियंता औंध, युवराज धर्मे शाखा अभियंता पुसेसावळी, प्रवीण घोरपडे सर्कल, तानाजी काटकर तलाठी उपस्थित होते.
सोलर प्रकल्प प्रकल्पाला आम्हा ग्रामस्थांचा अजिबात विरोध नाही, परंतु हा सोलर प्रकल्प प्रकल्प राबवण्यासाठी ज्या क्षेत्राची निवड झालेली आहे ते गायरान आम्हा गाव ग्रामस्थासाठी जीवनदायी क्षेत्र आहे. कारण या गायरानावरती पूर्ण गावाचा, पूर्ण ग्रामस्थांचं जीवनमान अवलंबून आहे. या क्षेत्रावर जवळजवळ चाळीस वर्षे पूर्वपासून लोकसहभागातून वनीकरणाचा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. एक तर सरकारचा एजंट असा आहे की झाडे जा लावा आणि झाडे जगवा. त्या एजंटाला बगल देऊन जर या वनीकरणाचा किंवा झाडांची कत्तल करून जर हा प्रकल्प राबवण्यात आला, राबवण्याचा काहीसुद्धा मतलब साध्य होत नाही. या झाडामुळे किंवा वनी.
हे सांगली जिल्ह्याच्या वेशीवरती वसलेलं आमचं गाव.
गेले कित्येक वर्ष आमच्या गावानं दुष्काळ अनुभवला आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये गावकऱ्यांच्या एकीतनं काही जलसंधारणाची कामे झाली, सामे सामाजिक वनीकरणाचे प्रकल्प राबवले गेले, त्यातनं जमिनीची धूप थांबली आणि जमिनीमध्ये पाणी साठवण्यासाठीचं गावकऱ्यांनी एकत्र येऊन नियोजन केलं. नव्यानं सोलरचा प्रकल्प राबवला गेला आहे, गावकऱ्यांसाठी उपयुक्त जरूर आहे, परंतु या सर्व ग्रामस्थांची जी मागणी आहे हे सामाजिक वनीकरण इथनं घालवून वृक्षतोड करून हा प्रकल्प कदापि राबवला जाऊ नये. कारण वृक्ष लागवड करण्यासाठी एका बाजून आपण सांगतो आणि त्याचवेळी वृक्षांची कत्तल करून त्या जागेवरती हा प्रकल्प होऊ नये. शासनाने एखाद्या गावावरती गाव.
आमच्या गोरेगाव वांगीचे सुभे माजी सुभेदार वसंत अंतू कदम, त्याचबरोबर उत्तम शिंदे, संतोष कदम, चंद्रकांत सावंत आणि त्यांचे इतर सर्व सहकारी आणि आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आमरण उपोषणासाठी आबांच्या नेतृत्वाखाली सर्वजण बसलेले आहेत आणि आम्ही त्यांना ग्रामस्थ पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. विषय असा आहे की या ठिकाणी देशी गोवंश आमच्या गोरेगाव वांगीमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि आपण असं म्हणतो की गाई ही आपली माता आहे आणि शासनसुद्धा राष्ट्रमाता किंवा असा दर्जा गाईला देण्याच्या विचारात आहे. तर हे जे गायरान जमिनी आहेत ह्या पूर्वंपार गाईला चरण्यासाठी हे क्षेत्र राखीव ठेवलेलं होतं आणि पूर्वीपासून आमच्याकडे देशी गोवंश जतन केला जातो. त्याचप्रमाणे आमच्याकडं आमच्या गावामध्ये बहुतांश लोकांना जमिनी नाहीत, बिलकुल जमिनी नाहीत. कोणाला एक गुंठा दोन गुंठा अशी.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहारा, गोरेगाव वांगी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.